Maharashtra Tribal Public School Society Nashik तथा आयुक्त आदिवासी विकास विभाग महाराष्ट्र राज्य संचलित एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूलमध्ये क्रीडा शिक्षण विषयक अध्यापन व स्त्री व पुरुष अधीक्षक कर्मचाऱ्यांची भरती सन 2018-2019मध्ये झाली होती. पदभरतीमधील जाहिराती आणि निर्गमित केलेले नियुक्ती आदेशामध्ये तसेच वेतनश्रेणी निश्चिती आदेश 2024 अन्वये स्पष्टपणे नमूद केले होते. नवोदयाच्या धर्तीवर राज्य शासनाच्या नियमाप्रमाणे लेवल 7 प्रमाणे आदेश देऊन त्या आदेशाप्रमाणे पूर्ण वेतन अदासुद्धा केले व सदर आदेश रद्द करून आयुक्त आदिवासी विभाग नाशिक यांच्याद्वारे 13 सप्टेंबर 2024चा अन्यायकारक शोषित अनुक्रमे वेतनश्री लेवल 6 प्रमाणे व लेवल 5 प्रमाणे आदेश लादण्यात आले आहे. यासाठी शिक्षकांनी आमरण उपोषण सुरू केलं आहे.
आमच्या वेतनातील तफावतीबाबत वेळोवेळी माननीय आयुक्त मॅडम यांना निवेदने दिले आहे, चर्चा केली आहे, परंतु आमच्या वेतनात निर्माण झालेले तफावतीबाबत अद्यापही कोणता ठोस असा निर्णय घेण्यात आलेला नाही. जोपर्यंत आमच्या वेतनातील तफावत दूर करणारा आदेश किंवा निर्णय घेण्यात येत नाही, तोपर्यंत आम्ही या ठिकाणी महिला अधीक्षिका, पुरुष अधीक्षक आणि क्रीडा शिक्षक या ठिकाणी आमरण उपोषणावर, बेमुदत आमरण उपोषणावर ठाम आहोत. आणि या आज उपोषणाला आमचा तिसरा दिवस असून रात्रंदिवस आमच्याकडे या ठिकाणी पाहायला पण कोणी नाही, ना तर कोणी वैद्यकीय अधिकारी आला, ना तर वैद्यकीय सुविधा आम्हाला पुरवल्या गेल्या. महिला या ठिकाणी आमच्यासोबत असून आज दोन जण आमचे अत्यावश्यक सकाळी झाले होते, त्यांना पण कोणी अद्यापही पाहण्यात आले नाही. आरोग्य व्यवस्था आम्हाला आजपर्यंत तिसरा दिवस असून एक आमरण उपोषण तिसरा दिवस असून आज आम्हाला कोणतीही सुविधा उपलब्ध झालेली नाही. अथवा आम्हाला शासनाच्या वतीनं चर्चेसाठी किंवा इतर आमच्या निर्णयाबाबत कोणीही बोलवलं गेलं नाही किंवा आमची भेट घेण्यासाठी आलेलं नाही.
तरी लवकरात लवकर शासनाने याची दखल घ्यावी व क्रीडा शिक्षक यांना न्याय द्यावा अशी मागणी शिक्षकांनी केली आहे. गुड्डू शेख, Disha News, Nashik.